श्री स्वामी समर्थ. आता 2024 संपायला अवघे 3 ते 4 दिवस बाकी आहेत आणि सर्वांनाच उत्सुकता लागली असेल की येणारं नवीन वर्ष 2025 आपल्यासाठी कसं असेल. तर आपण जानेवारी महिन्यात सर्वांचं राशी भविष्य बघणार आहोत. मेष रास. ज्यांची रास मेष आहे त्यांच्यासाठी प्रशिक्षणासाठी परदेश गमन घडेल, विवाह जुळेल, नोकरी धंद्यात एक पाऊल पुढे राहील, आरोग्य चांगले राहील, शैक्षणिक प्रगती होईल, कायमस्वरूपी नोकरी लागेल, धार्मिक कार्यासाठी खर्च होईल, कायदेशीर बाबी सांभाळा. चंद्रबल असेल 9, 12, 13 आणि 19. नंतर येते वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तीसाठी उद्योगधंद्यात मंदी जाणवेल, नोकरीत कष्ट, सामाजिक कार्यात सहभाग राहील, खर्च वाढेल, विवाह जुळेल, कर्माला भाग्याची जोड लाभेल, परदेश गमनाची संधी लाभेल, धार्मिक कामासाठी खर्च होईल. चंद्रबल असेल 10, 11, 14, 15 आणि 16. मिथुन राशीवाल्यांसाठी हा महिना असा असणार आहे. धंद्यात मंदी राहील, बुद्धिकौशल्याने लाभ होईल, फायदेशीर बाबी सांभाळा, वडील भावंडांना कष्ट होतील, मुसद्दीपणा कामाला येईल, इतरांना दुखवू नका, परदेश गमन घडेल, धार्मिक कामासाठी खर्च होईल. चंद्रबल असेल 9, 10, 12, 13, 17 आणि 18 तारीख. कर्क राशींच्या व्यक्तीसाठी धंद्यातील गुंतवणुकीचे अंदाज चुकतील, आर्थिक प्राप्ती चांगली राहील, पूर्वार्धात कामात यश मिळेल, विवाह जुळून येतील, उत्तरार्धात अहंकार वाढेल, भावनिक वादळात अडकाल, परदेश गमन घडेल, शिक्षणात यश मिळेल. चंद्रबल असेल 8, 9, 10, 11, 14 आणि 15. सिंह राशीवाल्यांसाठी हा महिना असा असेल. आत्मविश्वास, संततीवर प्रेम राहील, उत्तरार्धात बुद्धिकौशल्याने कामात यश मिळेल, गुणवत्ता वाढेल, सामाजिक कामातून कमी श्रमात लाभ होतील, पण कीर्ती कमी मिळेल, मात्र पितृसुखात अनिष्ट राहील. चंद्रबल असेल 10, 11, 12, 13, 17 आणि 18. कन्या राशीवाल्यांसाठी हा महिना असा असणार आहे. घरगृहस्थीची चिंता राहील, विवाह, शिक्षण, परदेशगमन, आध्यात्मिक प्रगतीस उन्मत्त काळ असेल, संततीची उधळपट्टी चालू राहील, भावनिक वादळे निर्माण होतील, प्रयत्न तोकडे पडतील, नवीन संस्था स्थापन कराल. चंद्रबल असेल 12, 13, 14, 15 आणि 19.
तूळ रास ज्यांची आहे त्यांच्यासाठी हा महिना असा असेल. पूर्वार्धात कामात यश मिळेल. घरगृहस्थेची काळजी घ्या. भावनिकता आवरा. खर्च वाढेल. शारीरिक तक्रारीकडे लक्ष द्या. नातेवाईकांची ये-जा वाढेल. हट्टीपणा सोडा. विपरीत घटनेतून लाभ संभवतो. चंद्रबल असेल 9, 14, 15, 16, 17 आणि 18. वृश्चिक राशीवाल्यांसाठी हा महिना कसा असणार आहे? आर्थिक प्राप्ती जेमतेम राहील. येणे वसूल होईल. उत्तरार्धात कामात यश मिळेल. प्रॉपर्टीची, शेतीची कामे होतील. महिलांना प्रसूतीसमयी त्रास संभवतो. प्रेमविवाहास अनुकूलता राहील. कालक्षेत्रात पुढे राहाल. चंद्रबल असेल 8, 9, 10, 11, 17 आणि 18. धनुराशीवाल्यांसाठी हा महिना असा असणार आहे. पुण्याई उपयोगाला येईल. नवीन कल्पना सुचतील. उत्तरार्धात आर्थिक प्राप्ती जेमतेम राहील. नवीन दर्जा मिळेल. नियोजन चांगले राहील. मानापानाचे प्रसंग येतील. खर्च वाढेल. मनाची कुचंबना होईल. भावनिक राहाल. चंद्रबल असेल 10, 11, 12, 13 आणि 19. मकर राशीवाल्यांसाठी हा महिना कसा असेल? विपरीत घटनेतून लाभ संभवतो. आरोग्य सुधारेल. लेखन, प्रकाशन, कॉम्प्युटर, शिक्षण इत्यादी क्षेत्रात प्रगतीचे मार्ग सापडतील. बोलण्यावर व क्रोधावर नियंत्रण ठेवा. विचार क्रांतिकारक ठरतील. त्वरित विवाह जुळतील. चंद्रबल असेल 12, 13, 14, 15, 16. कुंभ राशीवाल्यांसाठी हा महिना कसा असेल? नातेवाईक, आप्तेष्ट, मित्र, संततीसाठी खर्च कराल. निर्णायक कामात यश मिळेल. पैसा मिळेल. कुटुंबात संमिश्र अनुभव येतील. विलंब, अडचणी, त्रास अनुभवाल. इतरांना दुखवू नका. संघर्षाला तोंड द्यावं लागेल. चंद्रबल असेल 8, 9, 15, 16, 17 आणि 18. मीन राशीवाल्यांसाठी हा महिना कसा असेल? प्रगतिकारक महिना. यश, मोबदला मिळेल. खर्च वाढला तरी किफायतशीर कामासाठी होईल. विवाह जुळेल. जवळच्या व्यक्तीचा विरह जाणवेल. आनंदी राहाल. विलंब, अडचणी, त्रास अनुभवाल. प्रॉपर्टीची कामे होतील. चंद्रबल असेल 10, 11, 17, 18 आणि 19. चंद्रबल म्हणजे त्या तारखांना तुमचे काम यशस्वी होणार आहे असे सांगितले जाते.